नमस्कार सर्वांना. मंडळी, यापूर्वीच्या मला वाटतं दिवाळीच्या वेळेला आपण जो ब्लॉग बनवला होता ना, त्या पुण्याच्या मं भाजी मंडईत आपण गेलो होतो फिरता फिरता. तर त्यावेळेला पुण्याची भाजी मंडई दाखवली होती. पण त्यावेळेला कसं माहिती आहे का, दिवाळीच्या वेळेला लक्ष्मीपूजन होतं आणि ते त्या दिवशी का दुसऱ्या दिवशी ह्याबद्दल खूप जमलिंग होतं. काही दुकानं बंद होती, त्यामुळे भाजी मंडईत सुद्धा आपल्याला जास्त असं म्हणजे भरलेलं असं बघायला मिळालं नाही. रेटही वाढलेले, म्हणजे वा आहेतच वाढलेले, पण अशी पुण्याची भाजी मंडई अशी नाही आहे. खूप एकदम ही खूप छान आणि भरलेली असते ती. त्यावेळेला लक्ष्मीपूजनचं जरा गडबड झाली होती, त्यामुळे हे झालं सगळं. आणि त्यावेळेला मी बोलले होते की आमची आकुर्डीची मंडईच बरी, आम पिंपरी चिंचवडमध्ये आपली आमची आकुर्डीची मंडईच बरी. तर आता तुम्हाला ना मी असंच मंडईत आपण आता आज फिरायला जाणार आहोत, म्हणजे बघायला जाणार आहोत कसं आहे, तुम्हाला मंडई दाखवते. काही जणांना माहितीही असेल, पण पिंपरी चिंचवडमध्ये जी सगळ्यात मोठी मंडई म्हणजे आणि मध्यवर्ती ठिकाणी जशी म्हटलं तर मोशीची पण आहे, पण तिथे मला वाटतं शेतकऱ्यांचीच जास्त स्टॉल आहेत. आणि ही जी मंडई आहे ना पिंपरीची, ती खूप जुनी आहे आणि मध्यवर्ती, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी आणि मोठी मंडई. त्यामुळे पहिलं आपण भेट देणार आहोत त्या पिंपरीच्या भाजी मंडईला. तर चला मंडळी, हे बघा मंडईत आपण एंट्री पिंपरी मंडईत केलेली आहे शगुन चौकाकडून. आणि इथे ह्या शगुन चौकाकडून जी एंट्री आहे ना, तिथून सगळं देवाचं सामानाची वस्तू आहेत.
बोला, काय पाहिजे ताई?
मंडळी, तुम्हाला सांगितलं शगुन चौकाकडून आम्ही सुरुवात केली, तर पहिली ही देवाचं सामानाची सगळं स्टॉल आहेत आणि पुढे मंडई आहे. आणि यांच्याशी आपण बोलूया. दादा, तुमचं नाव सांगा पहिलं.
रवींद्र सोनगिरे.
आणि किती वर्ष?
चाळीस चाळीस वर्ष.
चाळीस वर्ष तुम्ही स्टॉल.
शहाऐंशी पासून बसतो मी.
बरं, म्हणजे छान काळ बघितलेला आहे तुम्ही, म्हणजे काय म्हणतात त्याला, बदल, वर्षानुवर्ष जो बदल होतोय तो.
बरोबर. बदल. भरपूर भरपूर.
पण आम्हाला तर मंडईत विशेष बदल झालेला दिसत नाहीये इकडून. जसं ही एंट्री जशी आहे तशीच आहे, विशेष काही म्हणजे नाहीच फरक.
आहे तसंच आहे, आहे तसंच आहे.
हा, म्हणजे मी माझं लग्न झाल्यापासून जे येते ते तसंच आहे.
काहीच फरक नाही,
पण मग तुम्हाला काय काय फरक जाणवतोय?
तसंच आहे. काय नाही, आपलं आयुष्य गेलं तर बाकी काय राहिलं आता पुन्हा.
रेट तर वाढलेले आहेत,
सगळ्याचे रेट वाढलेत, महागाई वाढली.
पण पण हे हा स्टॉल तुमचा स्वतःचा आहे?
हा, स्वतःच पालिकेची जागा, भोगवाटदार आम्ही आहेत.
हा, म्हणजे तुम्ही घेतलेला आहे विकत?
विकत नाही, भोगवाटदार आहेत आम्ही.
हा,
पालिकेची जागा आहे, आम्ही भोगवटदार आहेत.
हा,
आमचं पुनर्वसन करावं एवढी आमची इच्छा आहे पालिकेने.
पुनर्वसन करावी अशा. हा, कारण काहीच झालेलं नाहीये.
हा, चालू आहे आता, प्रयत्न करतायत.
पण मग तुम्ही कोणी बोलत नाही महापालिकेला? हा
मागे दिलं होतं आम्ही अजितदादा पवारांना, ते म्हटले आपल्या समस्या अजितदादांजवळ मांडा म्हणून. ते दादा आले होते, माजी मुख्यमंत्री, आपले उपमुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्यांच्याजवळ आम्ही केला होता अर्ज.
हम्म हा हम्म हम्म
त्यांनी आता काय करतात काय माहिती, माझ्यावर घेतात नाही घेतात.
पाहिजे की झालं पाहिजे. ह्याच्यामध्ये काही फरक नाहीये, जसं आहे तसंच आहे. तिकडे ती मंडईत थोडाफार जरासं म्हणजे पार्किंग झालं, पार्किंग नव्हतं तिथे.
तर अगोदर मंडई होती ती पलीकडे शिफ्ट झाली.
हा
आमच्या पुढेच मंडई होती, भाजी मंडई अगोदर, ती पुढे शिफ्ट झाली.
हा हा हा
त्याच्यानंतर इथं आता म्हणतात पार्किंग करणार आहे, कोणी म्हणतं फ्रूट मार्केट होणार आहे, काय करतात काय माहिती.
हा ती हा म्हणजे ते तिकडे तर म्हणजे स्लो थोडस जरासं काहीतरी झालेलं आहे. चाराणी बदल, चाराणी बदल बरोबर ना?
हा, काय नाही, दहा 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 पैसे म्हणा, चाराने नाही म्हणतात.
चाराणी पण नाही, दहा पैसे बदल म्हणतायत ते. हा, हा व्हिडिओ तर नक्की सगळ्यांना आम्ही स्प्रेड करण्याचा प्रयत्न करू. आणि राजकीय व्यक्ती आहेत ना, त्यांनी ते काहीतरी सुधारणा करावं. अजितदादांनी घेतलं होतं जनसंवाद, हा घेतला होता.
हम्म, हम्म. ठीक आहे, हा.
हा, तुम्ही त्यावेळेला गेला होतात, पण त्याच्यात काही काय काय आश्वासन दिलं?
हो, गेलो तो. अर्ज दिलाय, करतो म्हटलं तर बघू आता काय आश्वासन तर दिलं, आता काय ते आश्वासन पूर्ण करतात बघू.
हा, आश्वासन दिलेलं आहे. हा, त्याच्यामुळे ह्यांच्याकडून हे ऐकायला मिळालं. आमची सगळ्या हीच विनंती आहे की इथे काहीतरी सुधारणा व्हावी.
हा, बस बस बस.
हा, आपण मंडईमध्ये पोहोचलो नाही अजून. आता इथून फळांचे स्टॉल पण सुरू झालेत. हम्म. मार्गशीर्ष गुरुवार सुरू होत आहेत, त्याच्यामुळे हे बघा, अजून आपण मंडईच्या बाहेरच आहोत. हे हे आहे ना, या बाजूला सगळे फळांचे स्टॉल आहेत. हे बघा, आता हे ब्रिजच्या खालून आपण आलोय. ह्या बाजूला सगळी कपड्याची दुकान आहेत आणि पुढे पिंपरी कॅम्प. हे बघा, हे ब्रिजच्या खाली इथे पहिली मंडई होती. आता इथे असे स्टॉल आहेत सगळे मिक्स. हे बघा, हा ब्रिज आहे, त्याच्या खाली खरी मंडई होती आणि तिथे आता स्टॉल आहे तिथं. आणि हे समोर त्याच्या पार्किंग केलेला आहे. हा भाग सगळा पार्किंगचा आहे. आणि या बाजूला मंडई आहे. श्री लाल बहादुर शास्त्री भाजी मंडई, व्यापारी संघटना पिंपरी.
जाऊया आपण मंडईत शिरणार आहोत, पण त्याच्या अगोदर हे असे छोटे छोटे स्टॉल इकडे हे पण आहे बघा, फळांचं, पण तो सध्या बंद आहे. दुपारची वेळ, मंडईत एंट्री. रेट मध्ये काय फरक आहे बघायचंय आपल्याला. आणि पिंपरी पर्यंत, निगडीपासून लांबून लांबून पिंपरी पर्यंत येतात. हे बघा, तिथून सुरुवात आहे आता मंडईची. हे बघा भाजी, टोमॅटोचा रेट विचार,
दादा टोमॅटो कसे आहे?
पन्नास रुपये टोमॅटो किलो. मला तर काही रेट मध्ये फरक वाटत नाहीये, सेम रेट आहेत. कांदा कसा किलो? बटाटे तीस. आणि कांदे, कांदे तीस. मोठी आहे मंडई, त्या बाजूला पण आहे. लसूण कशी आहे? चाळीस का आधा, म्हणजे वीस रुपये पाव. हं, लसूण थोडी कमी वाटते. अहो होईल. घेवडा कसं आहे विचार. आणि
दादा घेवडा कसा आहे? आणि वांगी?
चाळीस ला अर्धा. घेवडा प्रत्येक दिवशी रेट बदलत असतात ना, पण घेवडा स्वस्त वाटला मला दहा रुपयाने थोडा. हा म्हणजे मी पन्नास रुपये. ही ना भाजी एकदम फ्रेश आहे पण, आणि किती म्हणजे वाटतंय बघा, फ्रेश आहे. बाकी रेट मध्ये काही फरक दिसत नाहीये, रेट सेमच आहे, काही फरक विशेष नाहीये. आणि एक घेवडा मला वाटतं तिथे मला त्यांनी कमी सांगितलं, पण तो प्रत्येक दिवशी रेट बदलत असतात. आणि ही हरभऱ्याचे पालक, आता सीझनची भाजी. दादा हरभऱ्याचा पालक कसं आहे? हरभऱ्याचा पालक पन्नास ला अर्धा.
भाजीचे ना मंडईत आल्यानंतर हा एक फरक पडतो की सगळ्या व्हरायटी मिळते जी पाहिजे ती, आणि त्याच्यात फ्रेश. पडवळ कसं आहे हो? ऐंशी रुपये काय किलो? जो पडवळ स्वस्त आहे, ऐंशी रुपये किलो. आणि ना इथे एक असा पण फायदा होतो की नेमकं ते जे घेत होते ना ते उंधियो, जी गुजराती डिश आहे उंधियो, खूप मस्त आहे ती, मस्त म्हणजे प्रश्नच नाही, ज्यांना माहिती असेल त्यांना माहिती आहे. पण त्याची करायची खटपट एवढी आहे ना, तर त्या त्यांनी क्लाउड किचन चालवतात आणि त्यांची म्हणजे हेही मंडईत येऊन हाही आता बायकात पडलो आपण, ओळख काढण्यात काय आपला हात कोण नाही धरू शकत, त्याच्यामुळे त्यांची ओळख झाली. त्या क्लाउड किचन चालवतात आणि उंधियो खायचं असेल तर मस्तच ना, प्रश्नच नाही. एकदा तर म्हणजे ऑर्डर तर करणार आम्ही, बघू तरी, कारण त्या उंधियो करायची खूपच खूप किचकट आहे सगळं ते, लागते तर खूप छान. आपण आता मी पण घेणार आहे, मी आता सांगते काय की आपण लेडीज कुठे मंडईत गेलो तर हात नुसतं शूटिंग करून कशी मी जाणार, शक्य आहे का? आणि त्याच्यात मला पडवळ दिसलं, पडवळ माझ्या आवडीचं आहे आणि इथे थोडे रेट कमी वाटले. मोठी आहे मंडई, त्याच्यामुळे पुढे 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 इथे पालेभाजी सुरू झाली. ती भाजी बघून ना कसं कंट्रोल होणार सांगा बरं. मी आली आहे खरी इथं आता शूटिंग करायला, तरी मी पडवळ घेऊन बसले. शक्य नाही, कंट्रोल होणं शक्य नाही. कोथिंबीर पंधरा आणि मेथी कशी आहे? हा, रेट कमी आहेत, कमी आहेत. म्हणजे आम्ही आमची जी आम्हाला जवळ आकुर्डी मंडई आहे, त्याच्यामुळे पिंपरी मंडईत रेट कमी असतात असं माहिती आहे. मोठी मंडई आहे ना. हम्म. लसूण ना, लसूण ते स्वस्त वाटते म्हणजे आकुर्डीच्या पेक्षा स्वस्त, बाकी काही नाही. ओ लसूण कशी आहे हो? चाळीस पन्नासला अर्धा किलो लसूण स्वस्त आहे. आकुर्डीत त्या दिवशी चाळीसला पाव होतं. काय माहिती रेट बदलत असतात सारखे. बघा पडवळ, पडवळ इथे जास्त दिसते आणि आमच्या तिकडे पडवळ कमी आहे. भाजी बघा कशी फ्रेश.
काहींचे रेट कमी नाहीये, सेमच आहेत सगळीकडे. आणि पालेभाजी कमी आहे, पालेभाजी जास्त दिसत नाहीये, पण भाज्या कसल्या दिसत आहेत बघा. मस्त मस्त गाजरचा सीझन सुरू होतोय. गाजरचा हलवा हे बघा, हे काय हे बघा, कशा भाज्या मस्त मस्त आहेत ना. आणि एवढी मोठी मंडई आहे, व्हरायटीच व्हरायटी. हम्म गाजरचा सीझन, गाजरचा आता रेट जास्त असेल, विचार. तुम्हाला एक आश्चर्य म्हणजे काय, आता विशेष आश्चर्य राहिलं नाहीये. कैरी आहे, कैरी. आता महिना कुठला, नोव्हेंबर, कैरी आहे. काय बोलायचं, वर्षाचे बारा महिने सगळं मिळतं. हे बघा, हे सगळ्या ह्याच्यातून आपण बाहेर पडतोय आता. काही नाही, व्हरायटी खूप असते. बाहेर पडतोय आपण मंडळी, आता मंडईतून बाहेर पडतोय आपण. सगळं दाखवण्याचा प्रयत्न केला, रेटही बघितले आपण. व्हरायटी तर खूप आहे, त्याच्यामुळे तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ आम्हाला नक्की सांगा. आणि आमचे जर व्हिडिओ आवडत असतील ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाहेरच पालेभाजी जास्त आहे.